बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
शिरपूर नगरीत दिनांक एक डिसेंबर ते सात डिसेंबर या कालावधीत सिहोर येथील सुप्रसिद्ध शिवकथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांच्या मधुर वाणीतून shivmahapuran कथा संपन्न झाली. या कथेचा आज शेवटचा म्हणजे सातवा दिवस होता. शेवटच्या कथेचा लाभ घेण्यासाठी लोकांनी कालपासूनच कथास्थळावर गर्दी केली होती, तर हजारो शिवभक्तांनी या ठिकाणी मुक्काम केला होता. समापनाची कथा ऐकण्यासाठी जवळपास बारा लाख भाविक शिरपूर नगरीत दाखल झाले होते. या सर्व आयोजनाचा भार shivmahapuran उत्सव समिती शिरपूर यांनी स्वीकारला होता. या समितीला शिरपूर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक समाजाने, प्रत्येक घटकाने वेगवेगळ्या पद्धतीने मदत करून आपला हातभार लावला आणि हा महाकुंभ यशस्वीरित्या संपन्न झाला. कथेच्या समाप्तीच्या प्रसंगी आयोजक मनोदादा पाटील, हेमंत पाटील, प्रसाद पाटील, शुभम पाटील आणि संपूर्ण उत्सव समितीने या सर्व मदत करणाऱ्या नागरिकांचे आणि सहकार्य करणाऱ्या शिवभक्तांचे जाहीर आभार व्यक्त केले. पाहूया कथेच्या शेवटच्या दिवशी कथास्थळावरून घेतलेला आमचा हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी महेंद्र सिंग राजपूत, मी आपले स्वागत आहे निर्भीड विचार न्यूजमध्ये. शिरपूर नगरीत एक एक डिसेंबर पासून shivmahapuran कथेला सुरुवात झाली होती. आज कथेचा शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी इथे जवळपास दहा ते बारा लाखांच्या भाविक या कथा श्रवणासाठी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रच नव्हे तर गुजरात आणि मध्य प्रदेशातून देखील भाविक या ठिकाणी हजर झाले आहेत. आज शेवटच्या दिवशी अथांग भक्तांचा सागर या ठिकाणी लोटला आहे. शिवपुराण महासमितीने शिरपूर येथे या महोत्सवासाठी जय्यत अशी तयारी केली होती. या सर्वांसाठी महाप्रसादाची भोजनाची तयारी या उत्सव समितीने केली होती आणि जवळपास बारा तास भोजन कक्ष चालू ठेवून यांनी या सर्व भक्तांची सेवा केली आहे. आज शेवटच्या दिवशी अनेक वृद्ध तरुण या ठिकाणी या कथास्थळी उपलब्ध झाले आहेत. आपण काही तरुणांशी संवाद साधूया. कुठून आलेत आपण?
शिंदखेडा.
बरं, काय वाटलं तुम्हाला आमच्या शिरपूरमध्ये जे shivmahapuran कथा संपन्न होत आहे, इथल्या आयोजनाबद्दल काय वाटलं?
आयोजन हे ज- अं, जेवणाची सोय जेवणाची जी सोय आहे ती कंटिन्यू कंटिन्यू जेवणाची सोय चालू आहे रात्र आणि दिवस. लगेच अं, बाहेरून पाणी वगैरे अं, खेडापाड्यांवरनं पा- पाणी वगैरे वाटप चालू आहे. बिस्किट वगैरे खूप खूप लोकांना जेवणाची सोय होत आहे आणि आज अं, आज उद्यामध्ये खूपच गर्दी झालेली.
बरं, तुम्ही एवढे तरुण आहात तरी एक धार्मिक अ, कार्यक्रमात आले, तुमची काय विशेष श्रद्धा आहे का?
हो, विशेष श्रद्धा म्हणूनच अं, सगळेजण उपस्थित झाले.
काही चमत्कार बाबांचा तुम्हाला आशीर्वाद?
चमत्कार वगैरे आशीर्वाद आहे.
बर, आपण अजून काही भाविकांशी बोलूया.
अं,
दादा, आपण कुठून आला?
अ, नमस्कार, मी नंदुरबारहून आलो आहे.
नंदुरबारहून.
हा.
आपल्याला मध्ये प्रवेश मिळाला नाही, आपण प्रवेशद्वारावर उभे आहात.
नाही, प्रवेशद्वारामध्ये पर्यंत जाऊन आलो, परंतु मला पेंडॉलमध्ये प्रवेश नाही मिळाला कारण गर्दी भरपूर आहे.
जाऊन आले.
म्हणजे आजपर्यंत बघितली नव्हती एवढी गर्दी आहे. आम्ही बाहेरच तिथं बसून आम्ही जवळजवळ एक ते दीड तास बसलो, पण खूप छान वाटलं. आणि इथली जी सेवा ठेवलेली ती एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे काही कमतरता नाही आहे. पाण्याची व्यवस्था आहे, सर्व लोकांना जेवणाची व्यवस्था आहे. त्यानंतर विशेष म्हणजे जे नाभिक समाजाचे आहे त्यांनी पण मुक्त सेवा इथं लाभलेली आहे. तर म्हणजे देवाची कृपाच ही आहे की ज्या shirpur मध्ये हे महापुराण झालं आणि आमच्याकडे नंदुरबारला व्हावं अशी मी परमेश्वराला आणि प्रदीप मिश्रा महाराजांना विनंती करतो.
आयोजकांना तुम्ही काय सूचना देणार? त्यांच्या आयोजनाबद्दल तुम्हाला काय वाटलं?
नाही, खूप व्यवस्थित आहे. आयोजकांनी कोणालाही त्रास दिला नाही. त्यांनी व्यवस्थितच सांगितलं की बा तुम्ही उभे राहू नका, बसून घ्या, लोकांना मागच्या लोकांना दिसू द्या. म्हणजे आयोजकांबाबतीत काहीच तक्रार नाही, उलट त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे. त्यांना काही सूचना देण्यासारख्या अशा काही गोष्टी नाही आहेत.
धन्यवाद, आमच्याशी तुम्ही सं- बोललात. ताई नमस्कार, आपण कुठून आलात?
नमस्कार. मी पण नंदुरबारहूनच आले.
नंदुरबारहून आलात. तुम्हाला काय वाटलं या कथास्थळी येऊन?
खूप छान वाटलं, खूप समाधान झालं.
तुम्ही किती दिवस आले होतात की आजच पहिले आले?
नाही, आजच आलो, एक तास बसलो, दर्शन घेतलं आणि आता जातो.
आजच आले. बरोबर. या- या ठिकाणी येऊन ह्या सगळ्या भक्तांचा सागर पाहिल्यानंतर आणि या कथा श्रवणाचा आनंद घेतल्यानंतर तुम्हाला निश्चितच काहीतरी भक्तीचा मार्ग मिळाला असेल आणि आनंद झाला असेल, त्याबद्दल तुमच्या काही भावना?
खूप मानसिक समाधान झालं, मनातली इच्छा पूर्ण झाली.
मनातली इच्छा पूर्ण झाली माझी.
प्रदीप मिश्रांच्या महाराजांचं पेंडालमध्ये बसून आपण अ, त्यांचं प्रवचन ऐकलं, हे खूप मानसिक समाधान झालं.
धन्यवाद. तर हे होते काही भाविक भाविक ज्यांच्याशी आपण संपर्क साधला.